पहिली पत्नी मेली दुसरीशी लग्न केलं तिला सुद्धा अंधारात ठेवून तिसऱ्या तरुणीशी लग्न करून तिच्यावर सातत्यानं बलात्कार केला तिनं पोलीस ठाणे गाठलं या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यावर विष्णू नगर पोलिसांनी प्रवीण पान्हेरकर या बेचाळीस वर्षीय आरोपीला अटक करण्यात आली आहे त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे प्रवीण यानं अन्य काही महिलांसोबत हा प्रकार केला आहे का याचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे दोन दिवसापूर्वी आमच्याकडे एका महिलेने तक्रार केली प्रवीण पानरकर नावाच्या यशमानं तिला गुंगेचं औषध देऊन तिच्यावर अतिप्रसंग केला आणि त्यानंतर तिचे न्यूड फोटोज काढून ते ब्लॅकमेल करून वारंवार तिच्याशी तसे संबंध ठेवले त्यानंतर तिच्याशी लग्न केलं पण वास्तविक याच्या पाठीमागं त्याचं पहिलं लग्न झालेलं होतं त्याची पत्नी पहिली मयत झाल्यानंतर त्यानं दुसरं लग्न केलं आणि दुसऱ्या पत्नीशी त्याने डिवोर्स न घेता देखील त्याने ह्या महिलेशी लग्न केलं आणि तिची फसवणूक केली म्हणून त्यांनी तक्रार दिलेली आहे त्याला प्रवीण पानेरकरला आम्ही काल अटक केली आज कोर्टात हजर केलं होतं त्याला दोन दिवसाची कस्टडी मिळालेली आहे पुढील तपास चालू आहे एन टी न्यूज मराठी कल्याण